नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील ध्यानयोग, त्यातील 7 श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे ज्ञान विज्ञान तृप्तात्मा कुटस्थो विजितेंद्रिय युक्त इत्युच्यते योगी समलोष्टाश्म कांचन. मनुष्य जेव्हा अर्जित ज्ञान आणि साक्षात्कार योगे पूर्णपणे तृप्त होतो तेव्हा तो योगी अर्थात आत्मसाक्षात्कारामध्ये स्थित झालेला असे म्हटले जाते. असा मनुष्य अध्यात्मात स्थित आणि आत्मसंयमी असतो. तो गारेचे खडे, दगड, सोने इत्यादी सर्व काही समदृष्टीने पाहतो. तात्पर्य, परमसत्याच्या अनुभूतीविना केवळ पुस्तकी ज्ञान हे निरुपयोगी आहे. याविषयी पुढीलप्रमाणे सांगण्यात आले आहे. अंतः श्रीकृष्णादामादि न भवेद ग्राह्यमिंद्रिये सेवोन्मुखे हि जिहादो स्वयमेव स्फुरत्यदा. कोणताही मनुष्य आपल्या भौतिकदृष्ट्या दूषित इंद्रियांद्वारे श्रीकृष्णांच्या नामरूप, गुण आणि दिव्य लीलांचे दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. मनुष्य जेव्हा भक्तिसेवा करून आध्यात्मिकदृष्ट्या परिपक्व होतो तेव्हा त्याला भगवंतांच्या दिव्य नाम, रूप, गुण आणि लीला या प्रकट होतात. भगवद्गीता म्हणजे कृष्ण भावनेचे विज्ञान आहे. केवळ सांसारिक पांडित्याद्वारे कोणताही मनुष्य हा कृष्ण भावना भावित होऊ शकत नाही. कृष्ण भक्ती करता यावी यासाठी त्याला शुद्ध भावनायुक्त व्यक्तीचा सत्संग लाभण्याइतपत भाग्यवान असावे लागते. श्रीकृष्णांच्या कृपेमुळे कृष्ण भावना भावित मनुष्याला साक्षात्कारी ज्ञान असते, कारण तो विशुद्ध भक्तिमय सेवेने तृप्त झालेला असतो. साक्षात्कारी ज्ञानाद्वारे मनुष्य परिपूर्णत्वाला प्राप्त होतो. दिव्य ज्ञानाच्या आधारे मनुष्य आपल्या श्रद्धेमध्ये दृढ राहू शकतो, परंतु केवळ पुस्तकी ज्ञानाने तो सहजपणे मोहित होऊ शकतो आणि वरकरणी विरोधाभासामुळे गोंधळूनही जाऊ शकतो. आत्मसाक्षात्कारी जीव श्रीकृष्णांना शरण गेलेला असल्यामुळे वास्तविकपणे आत्मसंयमी असतो.
तो दिव्य असतो, कारण त्याला सांसारिक पांडित्याशी मुळीच कर्तव्य नसते. सांसारिक विद्वत्ता आणि मानसिक तर्कवाद जरी इतरांना सोन्याप्रमाणे भासत असले तरी भक्तांच्या लेखी मात्र त्यांना खडे किंवा दगडापेक्षा अधिक मूल्य नसते. सुहृन्मित्रा युर्य दासीन मध्यस्थ द्वेषबंधुषु साधुष्वपि च पापेषु समबुद्धी विशिष्यते. मनुष्य जेव्हा प्रामाणिक, हितचिंतक, सुहृद, तटस्थ, मध्यस्थ, द्वेषी, मित्र आणि शत्रू, पुण्यवान आणि पापी या सर्वांकडे समबुद्धीने पाहतो तेव्हा तो अधिक प्रगत किंवा विशेष मानला जातो. योगी युज्येत सततमात्मन रहसि स्थितः एकाकी यतचितात्मा निराशीर परिग्रह. योगी पुरुषाने सदैव आपले शरीर, मन आणि आत्मा भगवंतांच्या ठाई युक्त केला पाहिजे. त्याने एकांत स्थळी एकटे राहून काळजीपूर्वक मनाला सतत संयमित केले पाहिजे. त्याने आकांक्षा आणि संग्रहांच्या किंवा स्वामित्वाच्या भावनेपासून मुक्त असले पाहिजे. तात्पर्य, श्रीकृष्णांचा साक्षात्कार ब्रह्म, परमात्मा आणि पुरुषोत्तम श्री भगवान या तीन रूपांमध्ये होतो. कृष्ण भावना म्हणजे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये युक्त होणे होय. परंतु निर्विशेष ब्रह्म किंवा अंतर्यामी परमात्मा रूपावर आसक्त असणारे साधक देखील अंशतः कृष्ण भावना भावितच असतात. कारण निर्विशेष ब्रह्म म्हणजे श्रीकृष्णांचेच आध्यात्मिक किरण आहेत आणि परमात्मा हे श्रीकृष्णांचे सर्वव्यापी अंशिक विस्तार रूप आहे. याप्रमाणे निर्विशेषवादी आणि ध्यानयोगी हे सुद्धा अप्रत्यक्षपणे कृष्ण भावना भावितच असतात. प्रत्यक्षपणे कृष्ण भावना भावित असणारा मनुष्य हा सर्वोत्तम योगी असतो, कारण अशा भक्ताला ब्रह्म आणि परमात्म्याचे ज्ञान असते. त्याला परमसत्याचे परिपूर्ण ज्ञान असते. तर निर्विशेषवादी आणि ध्यानवादी योगी पुरुषांची कृष्ण भावना ही अपूर्ण असते. तथापि या सर्वांना या ठिकाणी आपल्या विशिष्ट प्रयत्नात सतत संलग्न राहण्यास सांगण्यात आले आहे.
जेणेकरून त्यांना यथासमयी परमसिद्धीची प्राप्ती होऊ शकेल. आपले मन निरंतर श्रीकृष्णांवर एकाग्र करणे हे योग्याचे सर्वप्रथम कार्य आहे. त्याने सदैव श्रीकृष्णांचे स्मरण केले पाहिजे आणि क्षणभरही त्याचे विस्मरण होऊन देऊ नये. भगवंतावरील मनाच्या एकाग्रतेलाच समाधी असे म्हणतात. मनाची एकाग्रता साधण्यासाठी मनुष्याने नेहमी एकांतवासात राहिले पाहिजे आणि बाह्य विषयांपासून होणारा व्यत्यय टाळला पाहिजे. त्याने अत्यंत काळजीपूर्वक आपल्या साक्षात्कारासाठी अनुकूल असणाऱ्या परिस्थितीचा स्वीकार केला पाहिजे आणि साक्षात्कारास बाधक असणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीचा त्याग केला पाहिजे. परिपूर्ण निश्चयाने युक्त होऊन त्याने स्वामित्वाच्या भावनेत गुंतवणाऱ्या अनावश्यक भौतिक वस्तूंच्या प्राप्तीसाठी अतिप्रयास करू नये. मनुष्य खऱ्या अर्थाने कृष्ण भावनाभावित झाल्यानंतर या सर्व पूर्णावस्थांचे आणि नियमांचे पूर्ण रीतीने पालन होते. कारण प्रत्यक्ष कृष्ण भावना म्हणजे आत्मसंयम होय आणि यामध्ये स्वामित्वाच्या भावनेला मुळीच वाव नाही. श्रील रूप गोस्वामी कृष्ण भावनेचे स्वरूप पुढील प्रमाणे सांगतात. अनासक्तस्य विषयान यथार्ह मुपजयता निर्बंधा कृष्ण संबंधे युक्त वैराग्यमुच्यते. प्रापंचिकतया बुद्ध्या हरिसंबंधी वस्तूना मुमुक्षुभिः परित्यागो वैराग्यम फाल्गु कथ्यते. जेव्हा मनुष्य कोणत्याही गोष्टीवर आसक्त नसूनही श्रीकृष्णांशी संबंधित सर्व गोष्टींचा स्वीकार करतो, तेव्हा तो स्वामित्वाच्या भावनेपासून वास्तविकपणे मुक्त झालेला असतो. उलटपक्षी प्रत्येक वस्तूचा संबंध श्रीकृष्णांशी असल्याचे न जाणता जो सर्व वस्तूंचा त्याग करतो, त्याचे वैराग्य हे अपूर्ण असते. कृष्ण भावनाभावित मनुष्य उत्तम रीतीने जाणतो की सर्व काही श्रीकृष्णांचे आहे. याप्रमाणे तो वैयक्तिक स्वामित्वाच्या भावनेपासून सदैव मुक्त असतो. म्हणून त्याला आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी कोणत्याही गोष्टीची लालसा नसते. कृष्ण भावनेसाठी अनुकूल गोष्टींचा स्वीकार कसा करावा आणि कृष्ण भावनेसाठी प्रतिकूल असणाऱ्या गोष्टींचा त्याग कसा करावा हे तो जाणतो.
तो सतत अध्यात्मामध्ये स्थित असल्याने भौतिक गोष्टीपासून अलिप्तच असतो आणि कृष्ण भावनारहित असलेल्या व्यक्तींशी त्याला काहीच कर्तव्य नसल्याने तो सदैव एकटाच असतो. म्हणून कृष्ण भावनाभावित मनुष्य परिपूर्ण योगी असतो. शुचौ देशे प्रतिष्ठाप्य स्थिरमासनमात्मना नात्युच्छिन्त नातिनीच चैलजीनकुशोरुत्तम तत्रैकाग्र मनः कृत्वा यतचित्तेन्द्रियक्रिया उपविश्यासने युज्याद्योगमात्मविशुद्धये. योगाभ्यासासाठी मनुष्याने एकांत स्थळी जाऊन भूमीवर कुशासन अंथरावे आणि ते मृगचर्म वा मृदू वस्त्राने आच्छादित करावे. आसन उंचावर किंवा अत्यंत खालीही असू नये. तसेच ते पवित्र स्थळी असावे. त्यानंतर योगी पुरुषाने आसनावर दृढतापूर्वक बसावे आणि मन, इंद्रिये, क्रिया यांचे संयमन करून आणि मनाला एकाग्र करून हृदय शुद्ध करण्यासाठी योगाभ्यास करावा. तात्पर्य, पवित्र स्थान म्हणजे तीर्थस्थळ होय. भारतामध्ये योगीजन किंवा भगवत भक्त हे स्वगृहांचा त्याग करतात आणि प्रयाग, मथुरा, वृंदावन, ऋषिकेश आणि हरिद्वार यासारख्या पवित्र स्थळी ते वास करतात. अशा स्थळी यमुना आणि गंगा आदी पवित्र नद्या वाहत असल्याने तेथे योगी साधक एकांतवासामध्ये योगाभ्यास करतात. परंतु पाश्चात्य लोकांना हे विशेष करून शक्य होत नाही. मोठमोठ्या नगरातील तथाकथित योग संस्था भौतिक लाभ प्राप्ती करण्यामध्ये यशस्वी होत असतील, पण वास्तविक योगाभ्यासासाठी त्या मुळीच योग्य नाहीत. जो आत्मसंयमी नाही आणि ज्याचे मन निश्चल नाही तो ध्यान करू शकत नाही. म्हणून बृहन्नारदीय पुराणामध्ये सांगण्यात आलेले आहे की कलियुगामध्ये, वर्तमान युगात लोक अल्पायुषी, आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये मंद आणि विविध चिंतांनी विचलित असल्यामुळे आध्यात्मिक साक्षात्काराचे उत्तम साधन म्हणजे हरिनामाचे कीर्तन होय. हरे नाम हरे नाम हरे नामेव केवलम कलो नास्तेव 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 गतिरन्यथा. कलह आणि दंभयुक्त या युगामध्ये मुक्तीचे एकमात्र साधन म्हणजे हरिनामाचे कीर्तन होय. अन्य कोणतीही गती नाही, अन्य कोणतीही गती नाही, अन्य कोणतीही गती नाही.
समं काय शिरोग्रीवं धारयत्यचलं स्थिरः संप्रेक्ष्य नासिकाग्रं स्वं दिशश्चावलोकयन् प्रशांतात्मा विगतभीर्ब्रह्मचारी व्रते स्थितः मनः संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परः. योग साधकाने आपले शरीर, मान आणि मस्तक उभ्या सरळ रेषेत धरावे आणि नासिकाग्राकडे स्थिर दृष्टीने पाहावे. याप्रमाणे भययुक्त, अविचलित तथा संयमित मनाने काम जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन त्याने हृदयात माझे ध्यान करावे आणि मला जीवनाचे परम लक्ष्य करावे. तात्पर्य, श्रीकृष्णांना जाणणे हे जीवनाचे ध्येय आहे. श्रीकृष्ण प्रत्येक जीवाच्या हृदयांतरी चतुर्भुज विष्णुरूप परमात्मा म्हणून स्थित असतात. योगाभ्यास हा या अंतर्यामी विष्णू रूपाचा शोध घेण्यासाठी केला जातो. या व्यतिरिक्त योगाभ्यासाचा इतर कोणताही हेतू नाही. अंतर्यामी विष्णुमूर्ती म्हणजे मनुष्याच्या हृदयामध्ये वास करणारे श्रीकृष्णांचे विस्तारित रूप आहे. या विष्णुमूर्तीचा साक्षात्कार करणे हा ज्याचा उद्देश नाही तो विनाकारण भ्रामक योगाभ्यासामध्ये गुंतलेला आहे आणि त्याचा योगाभ्यास म्हणजे निश्चितपणे वेळेचा अपव्ययच आहे. श्रीकृष्ण हे जीवनाचे अंतिम ध्येय असून मनुष्याच्या हृदयामध्ये स्थित असलेली विष्णुमूर्ती हेच योगाभ्यासाचे उद्दिष्ट आहे. या हृदयस्थित विष्णुमूर्तीचा साक्षात्कार करण्यासाठी मनुष्याने काम जीवनाचा परिपूर्णपणे त्याग केला पाहिजे आणि त्यासाठीच त्याने गृहत्याग करून एकांत स्थळी वर सांगितल्याप्रमाणे आसनस्थ होऊन एकटे राहिले पाहिजे. घरामध्ये किंवा इतरत्र नेहमी मैथुन करून आणि तथाकथित योग वर्गास उपस्थित राहून कोणीही योगी होऊ शकत नाही. मनुष्याने मन संयमित करण्याचा आणि सर्व प्रकारची इंद्रिय तृप्ती टाळण्याचा, ज्यामध्ये मैथुन जीवन प्रमुख आहे, अभ्यास करणे आवश्यक आहे. महाऋषी याज्ञवल्क्य यांनी ब्रह्मचर्याच्या नियमांविषयी असे सांगितले आहे की कर्मणा मनसा वाचा सर्वावस्थासु सर्वदा सर्वत्र मैथुन त्यागो ब्रह्मचर्य प्रचक्षते.
सर्व काळी, सर्व परिस्थितीत आणि सर्व ठिकाणी कर्म, मन तथा वाचेमधून मैथुन त्याग करण्यास साह्य व्हावे, हाच ब्रह्मचर्य व्रताचा उद्देश आहे. मैथुन भोग करून कोणीही योगाभ्यास करू शकत नाही. म्हणून ब्रह्मचर्याचे प्रशिक्षण मनुष्याला बाल्यावस्थेपासूनच देण्यात येते, कारण तेव्हा त्याला मैथुन जीवनाचे ज्ञान नसते. 5 वर्ष वयाच्या मुलांना गुरुकुल किंवा आध्यात्मिक गुरुच्या आश्रमात पाठवले जाते आणि गुरु त्या लहान मुलांना ब्रह्मचारी व्रताचरणाची कठोर शिस्त लावतात. अशा प्रशिक्षण विना कोणीही कोणत्याही प्रकारच्या योगामध्ये प्रगती करू शकत नाही, मग तो ध्यान, ज्ञान किंवा भक्तियोग असो. तथापि जो मनुष्य केवळ आपल्या पत्नीशी शारीरिक संबंध ठेवून तेही नियमबद्ध गृहस्थ जीवनाच्या नियमांचे पालन करतो, त्याला सुद्धा ब्रह्मचारीच म्हटले जाते. अशा संयमी गृहस्थांचा भक्तिपंथामध्ये स्वीकार केला जातो. परंतु ज्ञान आणि ध्यान पंथामध्ये गृहस्थ ब्रह्मचार्याला प्रवेश दिला जात नाही. त्या मार्गामध्ये कोणत्याही तडजोडीविना संपूर्ण ब्रह्मचर्य व्रत अनिवार्य असते. भक्ती संप्रदायामध्ये गृहस्थ ब्रह्मचार्याला संयमित मैथुन भोग करण्याची अनुमती असते, कारण भक्तियोग इतका प्रभावी आहे की दिव्य भगवत सेवेत युक्त असल्यामुळे मनुष्य आपोआपच मैथुन भोगाच्या आकर्षणापासून मुक्त होतो. भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आलेले आहे की विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनां रसवर्जम रसोप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते. सामान्य लोकांना स्वतःहून इंद्रिय तृप्तीपासून विरक्त होण्यास बाध्य व्हावे लागते, परंतु भगवत भक्ताला उच्च श्रेणीचा रस प्राप्त झाल्यामुळे तो इंद्रिय तृप्तीपासून आपोआपच विरक्त होतो. भक्तांव्यतिरिक्त इतर कोणालाही या उच्च रसाचे ज्ञान नसते. विगतभी जोपर्यंत मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होत नाही, तोपर्यंत तो निर्भय होऊ शकत नाही. विकृत स्मृतीमुळे जीव भयभीत असतो आणि विकृत स्मृती म्हणजेच श्रीकृष्णांशी असणाऱ्या शाश्वत संबंधांचे विस्मरण होय. श्रीमद भागवत सांगते की भयम द्वितीयाभिनिवेशतः स्यात् ईषादपेतस्य विपर्ययो स्मृती. निर्भय होण्यासाठी कृष्ण भावना हाच एकमात्र आधार आहे. म्हणून केवळ कृष्ण भावनाभावित मनुष्यालाच परिपूर्ण अभ्यास शक्य आहे. आणि योगाभ्यासाचे अंतिम ध्येय हे अंतर्यामी भगवंतांना पाहायचे असल्या कारणाने कृष्ण भावनाभावित मनुष्य हा सर्वोत्तम योगी असतो. या ठिकाणी सांगण्यात आलेली योग पद्धतीची तत्वे ही तथाकथित लोकप्रिय योग संस्थांनी सांगितलेल्या तत्वाहून भिन्न आहेत. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील ध्यान योगमधील 14 श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. बाकी श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.